मला काढून घेऊ दे. यांना दोघांना काय करायचं?
मंचुरियन कसा खातोय बघ की. नीट खा. चांगलं आहे म्हणजे. ही माझं, ही माझं.
आपण लहानपणी
तुला दोन, मला दोन.
अरे, इंदिराच्यात एक पोरगी यायची बघ, ती रात्री काय नाव होतं तिचं?
खायला चटणी भेटली काय? नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झालं मी व्हिडिओ बनवलेच नाही. एक महिना सुट्टी घेतली होती, जवळजवळ आता महिना होत आला मी कुठलाच व्हिडिओ केला नाही. जे व्हिडिओ मी बनवले होते आधी ते व्हिडिओ अपलोड करते सगळे. आणि फेसबुकला तर मी जुनेच व्हिडिओ अपलोड केले किती दिवस झालं, कारण कसं आहे, सुट्टीला आमचं इकडे तिकडे फिरणं होतं आहे आणि दगदग होते भरपूर, त्यामुळे व्हिडिओ पण करणं होत नाही आणि जर व्हिडिओ केलं तर एडिट करणं होत नाही, त्यामुळे व्हिडिओ केले नाहीत. आणि आता मी 2 दिवस झालं विटा राहिलेले आहे, घरी आहे विट्याच्या. 2 दिवस नाही, मी शनिवारी आले मागच्या, तर शनिवारपासून आज मी व्हिडिओ करते. आज म्हटलं व्हिडिओ करावाच म्हटलं, लय दिवस झालं वेळ मिळाला नाही आणि व्हिडिओ पण केला नाही. तर आजपासून व्हिडिओला सुरुवात मी केले आणि तुम्हाला आता कंटिन्यू व्हिडिओ बघायला मिळतील. तर इकडं मुलं खेळायला लागले बाजूला आणि आम्ही चाललो आहे आज भिवघाटला. तर इथं डॉग आलाय, डॉगेश डॉगी आलाय आणि आम्ही सगळे भिवघाटला चाललेलो आहे पोरं घेऊन. आमचं सगळं आवरून झालेलं आहे, विशालचं अजून आवरायचं आहे. तर आम्ही जाऊन लगेच माघारी येणार आहे. तर म्हणलं भिवघाटचा आज ब्लॉग बनवायचा. आणि बघा इथं थांबलेलं आहे माझ्याजवळ. ए नको माराय, मारायचं नसते. गोल्या आलाय दगड घेऊन माराय त्याला. दगड नसतंय मारायचा. गेलं ते, नको मारू. काय करतोय तू? हा नका दगड टाकू नका, इथं पाणी आहे की वापरायला लागतंय पाणी. टाकीत बघा कसं घाण केलं दगड टाकून. तुम्हाला समजतं काय अभिज्ञा? होय, तू येणार आहेस का नाही? मग आवर घे मग, जा जा. सगळ्यांना आवरून झालंय, मामाला पण आवरलंय आता. बघ गोल्याला पण आवरलंय, अभिज्ञानं आवरलंय. हां, तर सगळ्यांचं आवरून झालंय, तर थोड्या वेळात निघतोच आम्ही. आणि भरपूर आम्ही दावण मलिकला पण गेलेलो, तिकडचा पण मी ब्लॉग केलेला आहे, पण शॉर्ट व्हिडिओ केला आहे, मोठा व्हिडिओ काय केला नाही, कारण की तिकडं भरपूर ऊन होतं आणि उन्हामुळे एवढा थकवा आलेला नाही की व्हिडिओ करायचा मूडच राहिला नव्हता काही सुद्धा. नंतर आम्ही वॉटर पार्कला पण गेलो कुंडलमध्ये, तिथं पण शॉर्ट व्हिडिओ केलेला आहे, लॉंग व्हिडिओ काय केलेच नाही. लॉंग व्हिडिओमध्ये मला वाटते शेवटचा कुठला झाला असेल तर तो गोंदवलेला आम्ही गेलतो तिथला व्हिडिओ झाला आहे शॉर्ट, तो हे शॉर्ट मोठा व्हिडिओ तिथला झालेला आहे. त्यापासून मी व्हिडिओज केले नाहीत कुठले सुद्धा. जे मोबाईलमध्ये व्हिडिओ करून ठेवलेले ते गॅलरीतले डिलीट केलेत सगळे. आणि मोबाईलची पण गॅलरी जरा कमी पडते, स्पेस भरपूर कमी पडतोय. नवीन नवीन व्हिडिओ करायला जागाच राहत नाही, त्यामुळं मग कसं होतंय, पहिला डिलीट केल्याशिवाय दुसरा नवीन व्हिडिओ करता येत नाही. म्हणून म्हटलं थोडा आराम करूया आणि नंतर आता तिथून पुढं डेली ब्लॉग चालू होतील आता आपले, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ पण आणि लॉंग व्हिडिओ पण. आता आम्ही सगळे निघालोय, सगळे वाट बघत बसलेत सगळे बाहेर. गोलू, कुठं चाललो आपण? कुठं चाललो? कुठल्या देवाला? हा, समोरच्या देवाला. चला बसा पुढं. हे मागची सीट आहे. मग येऊ दे की मग त्याला बसवले. चप्पल घालतो का तोवर? चप्पल घालते. ऋषांची एकच चप्पल आहे इथं आतमध्ये. तू चप्पल दुसरी कुठं आहे? होय ना?
बाकी चप्पल कुठं आहे?
एकच चप्पल आहे आत. ए, चप्पल आहे का ऋषांच्या आतमध्ये दुसरी? बघ बरं, हो खाली आहे. आता आम्ही सगळेजण गाडीत बसलेलो आहे, पोरं
हाय हाय हाय.
सगळे बसलेत, तर निघतोय आम्ही थोड्या वेळात. आता आम्ही आलोय भिवघाटमध्ये, तर घाट चालू झालाय. समोर बस आली लाल परी आपली.
का दिलं?
तर घाटातनं खाली उतरलं की म्हसोबाचं मंदिर आहे, शेजारी महादेवाचं पण मंदिर आहे.
हाय हाय.
हे महादेवाच्या मंदिरात पण जाऊ दर्शन घ्यायला.
महादेवाचं पण.
अहो माकडा होतो ना माकडे वर.
माकडा लय आहे तिथं.
हो लाल माकड.
ए भीमाशंकर मंदिर इथं आहे आणि पुढं म्हसोबाचं मंदिर आहे.
पुढे मसुदा
हे इकडच्या बाजूने उतरा सगळे, तिकडे उतरू नका.
आता श्री म्हसोबा मंदिर आलेलं आहे. ए, तिकडं उतरायचं नाही कोणी सुद्धा. गाडी लावतो आणि आबाळ आलंय मस्त ऊन सगळं गेलंय, पाणी इथं थंड गार सुटलेलं आहे. काय झालंय? होय, बघ पाणी किती आहे. ए, चढायचं नसतं, याचील खाली.
काल किती वेळा लावलो? 2-3 वेळा लावलो.
सारखं सोडायचं, सारखं.
चला दर्शन घेऊ.
ए चल रुद्रा, चले.
हा
नाही नाही, फक्त नारळ पाहिजे.
तुला गाडीत काढ म्हणलं.
काम करा, मला व्हायचं आहे नारळ जरा वेगळा चांगला द्या.
अहो, हे ही दोन तीन कशात अडकलाय हो? करायचं नाही सगळं बघा. पाणी आहे का बघा, आहे ना? मस्त नारळ.
बंद करू का?
आता आम्ही दर्शन घेतलं सगळ्यांनी आणि इथं शेजारीच महादेवाचं मंदिर आहे, तर त्या महादेवाच्या मंदिरात चाललोय दर्शन घ्यायला आणि तसंच मग घरी विटायला जाणार आहे.
ए बदकाच.
हम्म.
तो इकडं इकडं खाली यायचं इथं आली का पुढं. बदकाची. बदक आहे बदक.
आता आम्ही भीमाशंकर मंदिर जवळ आलोय आणि ते चाललोय मंदिरात दर्शन घ्यायला. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मंदिर दाखवते महादेवाचं भीमाशंकर मंदिर.
ए पुढं पळू नका, थांबा. साप असते बरं का, पळू नका पुढं.
उतरायला भारी वाटतंय, चढताना बघा नुसतं.
चढताना आता पायऱ्या केल्यात, पायऱ्या नव्हत्या आधी इथं माहितीये का, दगडी पायऱ्या.
रुद्रांनी चाल, पडशील ना अजून, चालाय छोटा अजून. माकडं असेल बरं इथं माकडं.
मी मोठा आहे.
तू मोठा आहे.
पाट पाण्याचा. मंदिरात आलोय, चला दर्शन घेऊन जाऊया. तुझा पाया पडा.
रुद्रांनी धर तुला.
आता आम्ही दर्शन घेऊन निघालोय आणि तुम्ही भीमाशंकर मंदिरात कधी आलेला का कमेंट करून सांगा. जर नसला आला तर भिवघाटलाच घाटामध्येच मंदिर आहे, नक्की इथं व्हिजिट करा.
ए घाण असते ती शेवायला वारे असते त्या.
भरपूर छान मंदिर आहे. तुम्ही इथं जेवण घेऊन पण वन डे ट्रिप पण करू शकताय. सगळा निसर्ग बघा, डोंगराच्या पायथ्याशी आहे खाली मंदिर.
ए ए ए
बघ की मला गाडी कसली आता. बघू दे की नीट करून देतो. खराब झाल्या. मी नाही देणार.
तर आम्ही घरी चाललो होतो आणि कुठे तर बाहेर गेल्यानंतर हॉटेलमध्ये गेलो नाही असं कधी झालंच नाही. तर मग म्हटलं आता नेहमीप्रमाणे सवय आहे तर काय तर खाऊन जायचं. आज गुरुवार आहे, मग आम्ही व्हेज खाणार आहे आणि चायनीजमध्ये व्हेज खाणार आहे. तर इकडं त्यांचं ह्या दोघांना चाललंय ठरवायचं. हॉटेलमध्ये आल्यावरती माझ्या मर्जीनं काय घेतलं जी घ्यायचं खात असते मी. आणि चॉईस काय घ्यायचं काय नाही कळत नाही लवकर, त्यामुळे मग कोण काय घेते खायचं गपचूप खायचं. तर आता ऑर्डर देतील दोघं जण ती आणि खाणार. आता दाखवतो तुम्हाला ऑर्डर काय घेणार आहे. फिंगर चिप मागवले, लागले.
मला काढून घेऊ दे यांना तेवढं काय करायचं तुम्हाला घ्या काढून. कुठं आपला होय जावा तिकडे बसा.
केवढा आहे बघ, एवढं दिसतंय, केवढं दिसतंय बघ, नुसतं डोकं दिसतंय वर टेबलवर ना.
काय चालायचं आहे बघ.
आता इथे देखील दोघं जण खावा.
नुसतं बटाटाच आहे का यात?
बटाटाच नुसतं असतंय. मंचुरियन कसा खातोय बघ की, नीट खा.
चांगलं आहे म्हणजे.
गरम आहे.
गार होते की मग जरा.
गरम आहे.
दुपारी जेवून परत कशाला करायला
संध्याकाळी शाबू खाय, सकाळी शाबू खाय, संध्याकाळी चपाती खायची.
तुझं नाही खात. हे तुझं तुझं तर माझं आहे. ही माझं आहे, ही माझं आहे.
आपण लहानपणी इंदापूरला जायचो बघ, तेव्हा त्या इंदिराच्या एक पोरगी यायची बघ, ती दाताला क्लिप लावली, काय नाव होतं तिचं?
तुला दोन, मला दोन. ठीक हो.
गुड्डी का काय?
नूडल्स पण घेतलेत सगळ्यांनी, वाटून झालंय मग. सॉस नाही खायचं बरं खायला, चटणी बिटणी काय?
खायला लागल्यावर.
हो दे थांब. बघ ते बघ रिशा.
गोलूला खायला दे का आता?
ठीक आहे,
मस्तपैकी सँडविच आलेलं आहे आणि आता मी सँडविच खाणार आणि घरी जाणार. सगळ्यांनी चालले तोंड, सगळ्यांनी चालू झाली. गोलूला दे की एक. गोलू तोंड कसं झालंय बघा.
काढून काय नाही, खायचं.
ए पोरे, सगळं खायचं ते ना तर.
तुझ्या काढ नको.
कसले नवरा कसला तिकडं लग्न झालं लढताय. करा.